कंधार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयात राष्ट्रभाषा हिंदी दिन मोठ्या उत्साहात साजरा. नमस्कार, मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्हमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. कंधार शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयात राष्ट्रभाषा हिंदी दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी 50 हिंदी पुस्तकांचे प्रदर्शन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना उपयुक्त अशा त्यांच्या ज्ञानात भर घालण्यासाठी हिंदी पुस्तकांचे प्रदर्शन केल्याने विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. यावेळी वाचनालयाचे ग्रंथपाल रफिक सत्तार, लिपिक दत्ता आयनवाड, शिपाई मिलिंद महाराज, मोहम्मद समीर, वंदना फुले इत्यादी कर्मचारी, विद्यार्थी, वाचक उपस्थित होते. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
मी गेल्या 2-3 वर्षापासून एक वाचक म्हणून वर्तमानपत्र चाळण्यासाठी येतो, वाचण्यासाठी येत असतो. त्यामध्ये सर्व प्रकारची वर्तमानपत्र येत असतात. <clears throat> दररोज साप्ताहिक असतात, काही मासिक असतात, तो पण चालतो वेळप्रसंगी. आणि त्या सुविधाच्या बाबतीत सांगायचं असेल, सर्व काही सुविधा इथं आहे. लाईट, फॅन, पंख्याची सुविधा, पाण्याची सुविधा, सर्व काही गोष्टी इथं अवेलेबल आहेत. वाचकांसाठी एकदम चांगली सुविधा केलेली आहे इथे. आणि विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धक परीक्षा देणाऱ्या मुलासाठी पण इथे व्यवस्था चांगली केलेली आहे त्यांनी. त्यांच्या दैनंदिन गरजा ज्या असतील ते वाचनाचे पुस्तकं, त्यांना स्पर्धा परीक्षा मासिक वगैरे ह्या गोष्टी त्यांना अवेलेबल करून देत असतात नगरपालिकेच्या दृष्टीने.
माझं नाव दत्ता अंकुश केंद्रे आहे. मी 2 वर्ष झाले इथे येतो. पोलीस भरतीची तयारी करतो आम्ही.
या ठिकाणी सगळी पुस्तकं वगैरे अवेलेबल आहेत?
हो, सगळे पुस्तक पण आहेत. पोलीस भरतीचे पण आहेत सर.
सोयी सुविधा कशा आहेत?
सुविधा सगळ्या चांगल्या आहेत.
इथं वाचकांना म्हणजे काही टेन्शन नाही?
नाही नाही.
सर, माझं नाव शेख आझर आहे आणि मी मागील एक दीड वर्षापासून येतो इथं. पोलीस भरतीची तयारी करतो आणि हे वाचनालयामध्ये समजे पुस्तक अवेलेबल आहेत, जसे की ते 44,000 दर्जेदार सिरीज असले समजे पुस्तक इथं म्हणजे आम्हाला भेटतेत वाचायला.
सोयी सुविधांबद्दल काही?
इथे सोयी सुविधा समजे आहेत बघा सर. आता हे नवीन अजून बसायला खुर्च्या, हे ज्या त्या सीट असं अवेलेबल करून दिलेलं आहे तिथे.
एकंदरीत समाधानी आहे?
हां, समाधानी आहे सर.
साहेब नमस्कार. आज आपल्या वाचनालयामध्ये राष्ट्रीय हिंदी दिवस आज या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. आज किती पुस्तकांचं प्रदर्शन आपण आपल्या वाचनालयात केलं होतं आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा होता?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आज 14 सप्टेंबर राजभाषा हिंदी दिवस म्हणून साजरा केला जातो. याचेच औचित्य साधून आपल्या ग्रंथालयात असलेल्या निवडक हिंदी ग्रंथातून वाचकप्रिय असलेले जे पुस्तकं आहेत, अशा एक 50 एक पुस्तकाचं वाचकांसाठी प्रदर्शन ठेवण्यात आले होते. यामध्ये जवळपास 50 ते 60 वाचकांनी आता त्याचा फायदा घेतला आणि ते हाताळले, पुस्तकं बघितले.
साहेब, एकूण विद्यार्थी संख्या किती आहे आपल्या वाचनालयाची?
या वाचनालयातर्फे म्हणजे जे मोफत अभ्यासिका चालवली जाते गेल्या 8-10 वर्षापासून, त्या अभ्यासिकेसाठी जवळपास 75 एक नोंदणीकृत परिचित विद्यार्थी आहेत, ज्यांना आपण आयडेंटिटी कार्ड दिले आहे. आणि या व्यतिरिक्त आपले जे दैनंदिन पेपर वाचक आहे ते 30 ते 40 असे वाचक रेग्युलर येतात पेपर वाचण्यासाठी दैनंदिन. आणि विशेष म्हणजे 2023मध्ये शिक्षण संचालक यांचं एक उपक्रम त्यांनी राबविले होते की भाई ग्रंथालय शाळेच्या दारी या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक ग्रंथालयाने आपल्या जवळ असलेल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना त्या बालविद्यार्थ्यांमध्ये वाचण्याची गोडी निर्माण होईल या उद्देशाने त्यांना मोफत सभासद देऊन वाचण्यात येण्यासाठी आकर्षित करण्यासाठी त्यांनी 2023मध्ये उपक्रम राबविला होता. ते सतत 30 वर्षापासून ते उपक्रम सुरू आहे. त्यामध्ये जवळपास 90 विद्यार्थी जे श्री गणपतराव मोरे विद्यालयाचे 90 विद्यार्थी मोफत सभासद म्हणून देण्यात आले. त्यातील बरेचसे विद्यार्थी याचा पुरेपूर फायदा घेतात आणि त्यांना नक्कीच याचा फायदा होताना दिसत आहे. सर, जवळपास 30,000च्या वर पुस्तकं आहेत. त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात कादंबरी आहे, विनोद आहे, कथासंग्रह आहे, थोर पुरुषांचे आत्मचरित्र आहे, सामाजिक राजकीय कायदा, प्रत्येक विषयावर जवळपास पुस्तक आपल्याकडे एक महत्त्वाचं ग्रंथसंग्रह आहे आपल्याकडे. आणि विशेष म्हणजे आपल्या ग्रंथालयात म्हणजे जे व्यवस्थापन आहे यासाठी दरवर्षी MGM कॉलेजचे जे विद्यार्थी बेलिप एमलिप करतात ग्रंथालय माहितीशास्त्र, तर दरवर्षी ते इथं विशेष करून भेट देण्यासाठी येतात. म्हणजे ग्रंथालय नेमकं कसं राहावं, त्याचं व्यवस्थापन कसं राहावं, हा आपल्या वाचनालयामध्ये तसं आपले आमचे माजी ग्रंथपाल बनसोडे सर यांनी एकदम त्याचं व्यवस्थापन केलेले आहे. आणि अगदी त्यासाठी दरवर्षी विद्यार्थी येतात. आणि विशेष म्हणजे एखाद्या समजा PhDसाठी एखादा प्रकल्प करायचा असेल, असं किती एक माझ्या हातात 3-4 जण PhDसाठी प्रकल्प केले. याच्यामध्ये आपल्या दुधमल सरांचे मिसेस आहे आणि भोकरचे शिक्षिका होते कांबळे मॅडम, असे कित्येक जण म्हणजे प्रत्येक याच्यातून समजा इथं आपले एक आकर्षण बिंदू असं मनाला काय हरकत नाही वाचनालयामध्ये. आणि हे जे विद्यार्थी आहे पोलीस भरती आणि तलाठी जे काही समजा वर्ग 3साठी तयारी करतात, नक्कीच याचा फायदा होताना दिसत आहे. आणि दरवर्षी म्हणजे विद्यार्थी लागतच असतात आणि ते पण नाव काढतात आपल्या वाचण्यासाठी. आणि आपल्या नगरपालिकेतर्फे हे अभ्यासिकेच्या विद्यार्थ्यासाठी फार मोठी एक हे आहे समजा जागा आहे त्यांना. म्हणजे याच्यासाठी आता जे कंपार्टमेंट झालेले आहे, आदरणीय श्री गोरे साहेब तहसीलदार तथा प्रशासक मुख्याधिकारी त्यांनी जे विद्यार्थ्यांसाठी मी कंपार्टमेंटसाठी मागणी केली आणि त्यांनी तंतोतंत मागणी पूर्ण करून एकदम चांगल्या दर्जाचे कंपार्टमेंट त्यांनी 60 कंपार्टमेंट वरील विद्यार्थ्यांसाठी बसवून दिले. त्याचा पुरेपूर विद्यार्थ्यांना फायदा होत आहे. नक्कीच या अधिकारी लोकांचा आम्हाला वेळोवेळी फायदा भेटत आहे. यामुळे आम्हाला बी काम करण्यासाठी म्हणजे एकदम चांगलं वातावरण आहे. या अगोदर बी सुद्धा मागे बी नगराध्यक्ष असो, नगराध्यक्ष, मुख्याधिकारी किंवा सन्माननीय सदस्य आता पण प्रत्येक वेळी आम्हाला सहकार्य केलेले आहेत. आमच्या कोणत्याही गोष्टीमध्ये समजा कुठेही कमी पडलेले नाहीत आणि ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात, सहकार्य करत असल्यामुळे आपले हे वाचनालय समजा एक वैभव बनलेलं आहे कंधार.